ते तळायला लय वेळ लागतो.
चला तर मंडळी, हॅपी न्यू इयरच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला सुखमय, आनंदमय, भरभराटीचे जावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना. हॅलो एव्हरीवन, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी इन्स्टंट बटर चकली बनवली. तुम्ही म्हणताल हे बाई मध्येच कसं काय चकलीची रेसिपी घेऊन आली आहे, कारण की आता कोणचा सण नाही का उत्सव नाही का काय नाही. तर हे माझ्या मिस्टरांना ट्रिपसाठी जाणार आहेत आठवडाभर, त्यासाठी मी आज इन्स्टंट बटर चकली बनवली आहे. त्याचाच खास व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिले जसे की मी भाजणीची उकड काढून चकली बनवली होती, पण आज माझ्याकडे भाजणीचे पीठ थोड्याच प्रमाणात होते व एवढ्या भाजणीमध्ये माझे चकली पुरे पुरेशी होणार नव्हती, कारण की मुलांनाही माझ्या खूप चकली आवडते व ह्या थोडीशी आजूबाजूलाही थोडीफार डिशमध्ये द्यावा लागते दोन तीन घरांमध्ये, त्याच्यामुळे मला थोडीशी जास्तच प्रमाणात चकली बनवावं लागते, कारण की माझ्या हातची चकली सर्वांनाच खूप आवडते. चला तर मी सांगते ह्या इन्स्टंट बटर चकलीसाठी मी आज काय काय घेतले. तर एक बाऊल म्हणजे एक कटोरी तुमचे माझ्याकडे भाजणीचे पीठ शिल्लक होते. जी दिवाळीची भाजणी मी बनवली होती चकलीची, तीच भाजणीचे पीठ माझ्याकडे होते. नंतर मी एवढी चकलीची पुरणार नाही व भाजणी आता कधी काढीत बसायची सर्व, म्हणून मी एक आयडिया केली. तेवढाच बाऊल मी तांदळाचे पीठ घेतले. आपले रेशनच्या तांदळाचे पीठ मी आमची मोठी पिठाची चक्की आहे त्याच्यावरतीच दळून घेतले होते व दोन्हींचे मिक्स मी बटर चकली बनवली आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी हिरवी मिरचीचा ठेचा लसूण घालून चकली बनवली होती. ह्यावेळेस मी मस्तपैकी बटर घालून चकली बनवली. माझ्या मुलाला बटर चकली खूप आवडते, म्हणून मी आज जरा म्हणलं वेगळे रेसिपी ट्राय करावा. त्यासाठी एकसारखे दोन प्रमाणात मी पिठाचे प्रमाण घेतले, म्हणजे दोन्ही अर्धा अर्धा किलो होते. एक किलो पीठ भाजणीचे म्हणजेच तांदूळ व ए अर्धा किलो तांदूळ व अर्धा किलो भाजणीचे पीठ ह्या प्रमाणात घेतले. त्याच्यासाठी तेवढेच पाणी मी दोन भांडे पाणी गरम करण्यासाठी ठेवले. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर मी त्याच्यात एक चकली मसाल्याची पुडी व हावरी, जिरं, लाल तिखट, मीठ हे सर्व घालून घेतले. तुम्हाला पांढरी हावरी घालायची असली तर घालू शकता. मी इथं काळ्या हावरीचा वापर केला आहे. नंतर मी पीठ उकडण्यासाठी ठेवले, कारण की तांदळाला चांगली उकड आली पाहिजे, म्हणून अगोदर तांदळाचे पीठ घालून लाटण्याने हलवून घेतले. लाटण्याने हलवल्यानंतर एक जीव पीठ होते व गिटुळ्या होत नाहीत, नाहीतर मोठ्याला गिटुळ्या झाली की ती चकलीमध्ये फुटतात व चकली आपली खराब होते. म्हणून आपल्याला एकही गिटुळी न होता चकली बनवायची आहे. नंतर मी जेवढे तांदळाचे पीठ घेतले आहे तेवढेच मी चकली भाजणीचेही पीठ घेतले. अशा प्रकारे मी दोन्ही चांगले मिक्स करून घेतले. जास्त प्रमाणात पीठ असल्यामुळे कढईमध्ये थोडेसे अडचण होत होती, पण हलवून घेतले व नंतर मी परातीमध्ये काढून चांगले एक जीव सर्व करून घेतले. तुम्हाला जर मिठा तिखटाचे प्रमाण जास्त लागत असले तर तुम्ही ह्याच्यापेक्षा जास्त मीठ व तिखट घालू शकता चवीनुसार तुमच्या. नंतर ह्या स्टेजला टेस्ट करून पाहायची, कारण की आपल्याला एकदमही अंदाज लागत नाही की मीठ व लाल तिखट किती टाकायचे. लाल तिखट टाकल्यामुळे थोडासा लाल रंग आला आहे व मागच्या मी आपले भाजणीच्या पिठाची चकली बनवली होती त्याला मी हिरवी मिरची घातल्यामुळे पिवळी एकदम पिवळी चकली दिसत होती. नंतर मी उकड पाच मिनिट झाकून ठेवून नंतर पा ताटामध्ये काढली. थोडेसे बटर घेतले, कारण की आपल्याला बटर चकली करायची आहे, त्याच्यामुळे बटरवर नाही मळताना थोडेसे एक चमचा ॲड केले. नंतर बारीक कट करून कोथिंबीर घेतली व चांगले पीठ एक सर्व एक जीव करून घेतले, कारण की पीठ एक जीव केल्याशिवाय आपली चकली चांगली होणार नाही. म्हणून चांगले दहा मिनिट मी पीठ सर्व एक जीव करून घेतले. आपल्याला एकही गुठळी न ठेवता चकलीचे पीठ मळून घ्यायचे आहे. उकड गरम गरम होते, त्याच्यामुळे हातालाही खूप भाजत होते. तुम्ही काळजीपूर्वक पीठ मळताना व पीठ हटतानाही काळजी घ्या, नाहीतर काय होते की पीठ उड उडू शकते आपल्या अंगावरती व भाजू शकते. नंतर मी हा चकलीचा सोर्या आहे, ह्याच्यात चकली करताना काही त्रास होत नाही हाताला व दुसऱ्या साध्या सोऱ्याने चकली दाबायची म्हणले की खूप नबर व हातालाही लाल लाल होते, हात दुखतात. म्हणून अशा प्रकारच्या शेवग्याचा तुम्ही कुणी कोणी शेव सूर्याही म्हणतं, कुणी कोणी शेवगाही म्हणतं, आमची तर सूर्या म्हणतात. म्हणून सूर्याचा वापर अशा प्रकारे करा. ह्या सूर्याचा वापर केल्याने चकलीही पटपट होते व पातळी पीठ करावं लागत नाही. जेवढे पीठ घट्ट असेल आपले तेवढी चकली आपली चांगली होते व काटेही छान फुटतात व कुरकुरीत होते. नंतर अशा प्रकारे सो सूर्या पॅक करून घ्यायचा व नंतर चकल्या सर्व क काढून घ्यायच्या. निम्म्या चकल्या तीन चार घाण्याच्या झाल्या की तळायला सुरुवात करायची, कारण की चकलीला तळायला खूप वेळ लागतो व बटर ही चकलीला मला पहिल्या भाजणीच्या चकलीपेक्षा पाच मिनिट अधिक लागले, म्हणजे वीस मिनिट एका बॅचसाठी मला तळण्यासाठी वेळ लागला. मी ही चकली पहिल्यांदाच केली आहे. मी सर्व प्रकारच्या चकल्या केल्या आहेत, मैद्याची, भाजणीची, पण मी ही तांदळाची चकली पहिल्यांदाच केली आहे. भाजणीचे पीठ होते म्हणून मी त्यात भाजणीचे पीठ घातले, कारण की ते वायाला जाण्यापेक्षा व सेपरेट करण्यापेक्षा ह्या ज्या तांदळाच्या पिठामध्येच मी ते ॲड केले. पण छान चकली झाली, कुरकुरीत व खुसखुशीत झाली, चवीलाही खूप छान लागली होती. व चकलीमध्ये जेव्हा आप बीळ पडते पूर्ण तेव्हाच ती चकली चांगली झाली म्हणतात, पण माझ्या चकलीला छानपैकी आतमध्ये बीळ पडले होते, त्याच्यामुळे माझी चकली छान झाली. करायलाही थोडासा त्रास झाला, कारण की हे पीठ घट्ट होते, पीठ आवळून धरल्यासारखे झाले, पण चकली एकदम छान झाली. तळायलाही खूप वेळ लागला. एका बॅचसाठी मला वीस मिनिट वेळ असा प्रत्येकी चकलीच्या घाण्यासाठी लागला.
नंतर सर्व चकल्या काढून घेतल्यानंतर मी थोड्याशा चकल्या पोळपाटावरती काढून घेतल्यानंतर कढईमध्ये तेल तापत ठेवले. क आपल्याला तेलही चांगले गरम करून घ्यायचे आहे, कारण की चकलीला कमी टेम्परेचरमध्ये चकली तळली की ती तेल पिते व खुसखुशीत होत नाही, जास्त तेलकट तेलकट होते. म्हणून आपल्याला हाय टेम्प टेम्परेचरमध्ये चकली आजवर तळायची व नंतर थोडेसे लो टेम्परेचर करून आपल्याला चकली तळून घ्यायची. इकडे तेल तापले की नंतर मस्तपैकी आपल्या चकल्या पाडलेल्या त्या सोडून घ्यायच्या. खूप छान छानपैकी चकली झालती, एकदम टेस्टी कुरकुरीत व खुसखुशीत अशी चकली झालती. तुम्हालाही कधीतरी चकली खाऊ वाटली, तुमच्या मुलांना खाऊ वाटली तर नक्कीच तांदळाच्या पिठाची, तुम्ही भाजणीचे पीठ नसले तरीही चालेल, नुसत्या तांदळाच्या पिठाची चकली खूप छान होते. पण शेवट भाजणीची जी भाजणीची चकली ते जी चव ह्या चकलीला येऊ शकत नाही, पण पर्यायी विलाज नव्हता म्हणून मी अशा प्रकारे चकली केली. कारण की चकली करताना मला खूप जास्त प्रमाणात चकली करावं लागते, ते थोडी थिडकी करून जमत नाही. सर्वांनाच खूप आवडते चकली व मिस्टरांनाही पॅक करून द्यायची होती, त्यांना आठ दिवसाच्या ट्रिपसाठी जायचे होते, म्हणून खुसखुशीत राहण्यासाठी मी जास्त वेळ चकली तळून घेतली. मी तेल तापून बाराशेवरती टेम्परेचर ठेवलं होतं, नंतर हजारवरती ठेवले, नंतर चकली काढायच्या टायमिंगला आठशे आठशेवरती ठेवलं. अशा प्रकारे मी इंडक्शनचा वापर करून चकली छानपैकी तळून घेतली, कारण की अर्धा तास एका म्हणजे वीस मिनटं जवळजवळ एका बॅचसाठी लागते. तुम्ही ह्याच्यात जास्त तेल वापरून जास्त तुम्ही चकलीचे वेढे टाकू शकता. नंतर इकडे माझे पिल्लूही आज घरी होते, तिने मला छानपैकी चकली पाडण्यास मदत केली. तिला आज सुट्टी होती, हाफ डे होता असल्यामुळे तिने मला चकलीमध्ये मदत केली, कारण की सासूबाईंना चकली जमत नाही रेटण्यासाठी, म्हणजे फिरवण्यात येत नाही, म्हणून तिने मला मदत केली. थोड्या वेळ मिस्टरांनीही केली व आम्ही सर्व चकल्या छानपैकी काढून घेतल्या. एकही तुटली फुटली नाही किंवा फिसकटली नाही. अगदी छान कुरकुरीत खुसखुशीत अशी आपली बटर चकली तयार झाली. कसा वाटतो त्यात माझे व्हिडिओ मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझ्या मागच्या चकलीच्या रेसिपीला तुम्ही जसे प ज्या प्रकारे रिस्पॉन्स दिला त्या प्रकारे ह्याही व्हिडिओला रिस्पॉन्स द्या. माझे यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्कीच भेट द्या.
प्रमाण सांगायचे झाले तर काय करायचे की आपण ज्या वाटीने किंवा कटोरीने आपण पीठ घेणार आहोत त्याच वाटीने आपल्याला एक वाटी पीठ घेतलं तर एक वाटी आपल्याला तेच वाटीने पाणी घ्यायचं. जास्तही घ्यायचं नाही किंवा कमीही घ्यायचं नाही, बरोबर तेच वाटीने आपल्याला पाणी घ्यायचं. तुम्हाला दोन वाट्या पीठ घ्यायचे असले तर तुम्ही दोन वाट्या पाणी घेऊ शकता. नंतर प्रमाणाचे बाकीचे वस्तूंचे तुम्ही लाल तिखटाची करू शकता किंवा हिरवी मिरची व लसूण घालून ती तशीही करू शकता. पिवळी चकली होईल. ही माझी लाल चकली झाली. ती लाल तिखटामुळे आम्ही मध्ये लाल तिखट करून आणले होते, एकदम तरीबाज लाल तिखट झाले आहे, त्याच्यामुळे कलरही खूप आला आहे. व चकली मसाला टाकला, कारण की मी मागच्या भाजणीच्या चकलीमध्ये अजिबात चकली मसाला मसाल्याचा वापर केला नव्हता, पण इथं बटर चकली बनवायची होती म्हणून मी चकली मसाल्याचा वापर केला. म्हणलं थोडीशी टेस्ट वेगळी येईल, त्यासाठी मी चकली मसाल्याचा एक पाऊच वापर केला होता. पन्नास ग्रॅमचे चकली मसाला एक किलो पिठासाठी वापरले होती. व हावरी काळी वापरू शकता किंवा पांढरी हावरीचे वापर तुम्ही करू शकता. मी जिरंही घातलं होतं, हावरी, लाल तिखट, मीठ चवीनुसार. हे सर्व सा सामग्री मी पाण्यातच उकळताना टाकले होते, कारण की पाण्यात उकळताना टाकले की पूर्ण पिठाला ते लागते व चवीलाही सर्वीकडे आपली चकलीमध्ये ला ते ॲड होते. नंतर अशा प्रकारे छानपैकी मी सर्व चकल्या करून घेऊन एका घमेल्यामध्ये काढल्या. तर पाणी उकळत ठेवताना पहिल्यांदा पाणी आपण ज्या वाटीने किंवा कशाने मोजून घेतले आहे त्याच प्रमाणात आपल्याला चक पाणी तापवायला ठेवायचे आहे. त्यात दोन चमचे बटर घातले. आम्ही होममेड बटर बनवले होते तेच मी त्याच्यामध्ये घातले. विकतचे बटरचा वापर केला नाही. तुम्ही साजूक तुपाचाही वापर करू शकता. इथे दोन चमचे मी बटर घेतले होते, त्याच्याऐवजी तुम्ही तीन चमचे साजूक तूप घेऊ शकता. बटरमध्ये व साजूक तुपामध्ये फरक राहतो, म्हणून तुम्ही तीन चमचे साजूक तुपाचे वापरा. मी इथे दोन चमचे बटर घेतले होते. एक छानपैकी म्हशीच्या दुधाचे बटर होते, खूप छान लोणी आमचे सकाळी पडले होते, त्यात मी चकलीसाठी वापर केला व मळतानाही एक चमचा बटर मी वापरले. अशा प्रमाणात तुम्ही चकलीची उकड काढून नंतर एक जीव पीठ करून नंतर अशा प्रकारे सर्व चकल्या करून घेऊन मस्तपैकी एन्जॉय करू शकता. कसा वाटला माझा व्हिडिओ मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करा. Thank you watching my video. Bye bye.